Sahyadri वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आणि मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमामध्ये आजच्या नामवंत लेखिका, कवयित्री आणि संपादक डॉक्टर सुलभा कोरे यांना नमस्कार.
नमस्कार सर.
आज तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम यासाठी बोलावलं आहे की मराठीमधल्या आपण एक नामवंत साहित्यकार आहातच आणि मराठीमध्ये जसं तुम्ही मोठं काम करून ठेवलं आहे तसं हिंदी साहित्यामध्ये सुद्धा तुमचं खूप मोठं नाव आहे. तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेत, म्हणजे दीनदयाळ पुरस्कार मिळाला आहे, नंतर जो महत्त्वाचा पुरस्कार आचार्य आनंद ऋषी साहित्य पुरस्कार तो 2024चा तुम्हाला मिळाला आणि तुम्हाला भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाची टागोर फेलोशिपही मिळाली.
हो,
तसंच भारतीय समाज हिंदी सिनेमा और स्त्री हे तुमचं संशोधन प्रबंधाचं जे काम, हा संशोधन प्रबंध आत्ता संदर्भ ग्रंथ म्हणून पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये लागलेला आहे.
बिलकुल, अगदी
मोठं काम आहे हे आणि एक मानाचं एक स्थान तुम्हाला तुमच्या सगळ्या साहित्य सेवेमुळे मिळालेलं आहे. हे सगळं होत असतं, पण आपल्याला कुठल्याही लेखकाला जे असं काम आपण पुढे करत जातो त्याच्या मागे सुरुवातीचे दिवस आणि जी जडणघडण होते लेखकाची, कुठल्याही लेखकाची, तर ते संस्कार सुरुवातीच्या काळातले, मग ते घरातले, दारातले आणि बाहेरचे पण, म्हणजे शाळेतले गुरुजनांचे संस्कार, वाचनालय, पुस्तकं, निसर्ग, हे सगळं असतं.
अगदी
तर तुमचं जे जीवन गेलेलं आहे ते कोकणात पण आणि मुंबईतसुद्धा, बरोबर?
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर त्या सुरुवातीच्या जडणघडणीच्या दिवसांबद्दल आम्हाला थोडं सांगा.
महेशजी, तशी मी मुंबईचीच मूळची, जन्मही मुंबईचा, वरडीचा. लहानपण इथेच गेलं तसं पहिली दुसरीपर्यंत म्हणायला हरकत नाही. वडील पोलीस खात्यात होते आणि पोलीस खात्यात क्वार्टर्स न मिळणं हा जो काही प्रकार आहे तो अजूनही मला वाटतं बऱ्याच पोलीसवाल्यांना भोगावा लागतो, तो आमच्याही वाट्याला आला. आणि तसं पाहायला गेलं तर कोकणात आम्ही, म्हणजे कोकणात आमचं गाव अतिशय छान आहे, आंगवली म्हणून आहे, मार्लेश्वर देवालयाबद्दल सगळेच जाणतात रत्नागिरी जिल्ह्यात.
रत्नागिरी जिल्हा.
तिथे नंतर आमची रवानगी करण्यात आली, माझी एक बहीण आणि मी आणि आई आणि काकी वगैरे होते सगळे. आणि ते कोकणात नंतर सगळं बालपण गेलं माझं, पहिलीपासून ते सहावीपर्यंत. म्हणजे जो बालमनावर जो जडणघडणीचा जो कार्य का म्हणजे वेळ असतो किंवा ती काळ असतो, तो काळ सगळा कोकणातच गेलेला आहे. ते कोकणातलं सोमेश्वराचं देऊळ, ती सहाणेवरची ती ओवळीची फुलं, ते कौलारू घर, समोरची विहीर आणि डांग म्हणून एक प्रकार असतो कोकणात, म्हणजे छोटंसं जंगल असतं, त्या जंगलाची भीती एक थोडीशी असणं, समोरच्या बांधावरून सापांचं येणं जाणं किंवा पावसाळ्यात मासेवरती येणं वगैरे, हा जो काही सगळा प्रकार आहे ते त्या लहानपणाने पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे आणि त्या लहानपणावर तो अगदीशय खोलपणे रुजलेला देखील आहे.
हो हो हो, अगदी. बरोबर.
वातावरण तसं घरचं, माझे वडील फार चांगले वाचक होते, पुस्तकं फार वाचायचे आणि त्यांची वाचून झाली ते झोपले की मी वाचायचे, असा एक प्रकार होता. आजोबा माझे चांगले भजन गायकीवाले होते, त्यामुळं घरात एक असं वातावरण होतंच थोडंसं.
हं, हं.
आणि कोकणातलं आमचं जे घर होतं तिथे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक भाडेकरू म्हणून राहायचे.
हं. बर.
त्यांचं नाव होतं साने गुरुजी, आम्ही त्यांना म्हणायचो.
हं.
श्यामची आईवाले साने गुरुजी नव्हेत, हे आमचे साने गुरुजी.
<chuckles> पण यांचं आडनाव साने होतं.
आणि त्यांची ती धोतर, त्यांचा कोट, ती टोपी आणि त्यांचं ते एक शिस्तप्रिय वातावरण होतं जे, त्यांचं ते एक मराठी, वेगळं मराठी, ज्याला आपण एक ब्राह्मणी मराठी म्हणतो त्या काळचं ते ते सगळं असं मनावर परिणाम करत गेलं. त्याने एक आधार, एक मुळं माझी घट्ट रोवली गेली त्या कोकणातल्या मातीमध्ये. आणि नंतर मग मुंबईला येणं झालं सातवीला वगैरे. मुंबईची माझी शाळाही अतिशय छान होती, ग्रँट रोडला Seva Sadan societies girls high school. आणि फार चांगले शिक्षक मला मिळाले. मला वाटतं त्या ज्या काही माझ्या शिक्षिका होत्या त्या एवढ्या अशा प्रोत्साहन देणाऱ्या, प्रत्येक विद्यार्थ्याकडे जातीनं लक्ष पुरवणाऱ्या, जर तुमची स्थिती व्यवस्थित नाही आहे तर ठीक आहे, आपण हे करू ते करू, असे वेगवेगळे उपाय सुचवणाऱ्या होत्या.
हं.
त्यामुळं त्या लहानपणाचे जे काही परिणाम आहेत, त्या तिथल्या वातावरणाचे जे काही परिणाम आहेत, त्यांनी एक हां
हा सगळा कणखरपणा सुद्धा तुमच्या पुढच्या ज्या नायिका आहेत तुमच्या कवितांमधल्या, कथांमधल्या, कादंबऱ्यांमधल्या, त्याच्यामध्ये दिसतं हे चित्र आणि तुमच्या स्वभावात लेखिका म्हणून सुद्धा ते आहे, बरं का.
येस, अगदी अगदी बरोबर, नक्कीच,
तर तुमच्या ज्या सुलभाजी सुरुवातीचे दोन कविता संग्रह तुमचे, स्पर्शिका आणि स्पर्श हरवलेले, बरोबर?
अगदी बरोबर. मराठीत हो, ग्रंथालीने काढला होता तो स्पर्श हरवलेले.
आणि हां, आणि उघड्या खिडक्यांमधून हा तुमचा ललित लेखांचा संग्रह, त्याच्यामध्ये तर सगळं कोकण आहेच, बरोबर ना?
अगदी बरोबर,
पण तुमच्या सुरुवातीच्या कवितासुद्धा खूप छान आणि त्या काळामध्ये ते गाजलेले आहेत. तर त्यातल्या एखाद्या कवितेचं आम्हाला जर वाचन करून तुम्ही दाखवलं तर आवडेल आमच्या दर्शकांना.
अगदी नक्की नक्की.
हं.
स्पर्श हरवलेली मधली कवितेचं शीर्षक आहे बाई.
हं. बर.
गरजेनुसार प्रत्येक साच्यात तिला बंदिस्त केलं गेलं, गरजेनुसार प्रत्येक साच्यात तिला बंदिस्त केलं गेलं, गरज नव्हती तेव्हा तिला कमरेला खोचलं गेलं.
गरज नव्हती तेव्हा तिला कमरेला खोचलेला गेलं, गरज नव्हती तेव्हा तिला खुंटीवर टांगलं गेलं.
हं, हं.
तिला हवं होतं मोकळं आकाश, तिला हवं होतं मोकळं आकाश, तिला जमिनीवर उतरवलं गेलं.
हं.
पंखांना शिवून तिला चालायला शिकवलं गेलं.
ओ हो हो.
कधी अनवाणी कधी उपाशी, कधी अनवाणी कधी उपाशी, तर कधी पिचलेली, कधी शक्ती तर कधी सरस्वती, कधी आगीच्या ज्वालांनी घेरलेली तर कधी घराच्या चार भिंतीत चिणलेली, कधी संपन्न कुटुंब तर कधी अत्याचाराची कहाणी, कधी शहराची अत्याधुनिका तर कधी गावातील सलज्जा.
हं. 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 हो हो.
स्थितीप्रमाणे ती बदलत गेली, स्थितीप्रमाणे ती बदलत गेली, स्वतःलाही बदलवीत गेली, काळाबरोबर चालत राहिली. काळ बदलला, माणसं बदलली, काळ बदलला, माणसं बदलली, समाजही बदलला, समाजाच्या मान्यता परंपराही बदलल्या.
हं. हं.
फक्त बाईच नदी म्हणून वाहत राहिली, फक्त बाईच नदी म्हणून वाहत राहिली.
वाह वाह, क्या बात है. बाईला तुम्ही नदीची उपमा दिली आहे आणि नदी म्हणजे सगळं जीवनच असतं, वाहता प्रवाह असतो आणि वाहता प्रवाह असतोच, पण पण तुमच्या सिरहाने पल नावाचा जो नवीन कविता संग्रह आलाय, सिरहाने के पल, त्याच्यामधली एक पंक्ती मला आठवते आहे की ठहरे हुए पानी में भी खिंचाव रहता है.
नक्कीच. नदीच्या किनाऱ्याने समाज वाढतो. सिरहाने के पल, हां बिलकुल आहे.
नाही का, म्हणजे वाहत्या पाण्यात आणि ठहरे हुए. तसं तुमच्या सगळ्या आता ह्या सुरुवातीच्या कविता आहेत, पण पुढचं सुद्धा तुमचं जे साहित्य आहे तर ते वाचताना असं जाणवतं की तुमच्या मनामध्ये ज्या स्त्री जाणीवा आहेत त्या इतक्या समग्र आणि व्यापक आहेत. संघर्ष करताना सुद्धा तुम्ही तुमचं सत्व आणि स्वत्व जपता, बरं का.
अगदी अगदी.
म्हणजे लेखिका म्हणूनच नव्हे तर तुमच्या ज्या सगळ्या नायिका आहेत त्यामध्ये दिसतं असं की ही एक लढाऊ बाण्याची अशी एक स्त्री शक्ती आहे. हां, त्याला आपण आदिशक्ती म्हणतो.
अगदी.
आणि ती प्रसंगी काही म्हणजे ते पंख तुम्ही म्हणलात तसे शिवले जातात, पण झेप घेण्याची सुद्धा तिच्यात ताकद आहे, नाही का?
अगदी अगदी बरोबर.
खूप संघर्षामधून तुम्ही तुम्हाला उभं केलं तुमचं जीवन, आणि तुम्ही एका मोठ्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये प्रभारी, राजभाषा प्रभारी म्हणून काम केलं.
येस, अगदी अगदी.
खूप अनुभव घेतलेत तुम्ही. मला असं कळलं आहे की तुम्ही पॉश कमिटीज ज्या असतात, म्हणजे कामाच्या ठिकाणी स्त्रियांवर जे अन्याय होतात, अत्याचार होतात, त्याविरुद्ध जे दाद मागण्याची एक चौकशी कमिटी असते, त्याच्या पण तुम्ही 2-3 ठिकाणी मान्यवर सदस्य आहात.
कम्युनिटी, हां, हो, आताही आहे. हो,
मला हे बायोडाटापुरतं नाही, ह्या सगळ्या अनुभवांचा तुम्हाला लेखनामध्ये काही उपयोग होतो का, असं मला विचारायचं.
नक्कीच, नक्कीच होतो.
हं, हं.
मला वाटतं मी जेव्हा लिहिते त्यावेळी मला बाईला अधिक जवळून समजून घेता येतं यामुळे पण. आणि मराठीतच सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे लेख लिहिणं, स्तंभलेखन करणं वगैरे हे सगळं मराठीतल्या सगळ्या म्हणजे लोकसत्ता, टाइम्स, महाराष्ट्र टाइम्सपासून अगदी जनसत्ता, जागरण, सहेली अशा सगळ्यातून माझं लेखन झालेलं आहे.
बरोबर. हं.
पण ह्या बाईला समजून घेण्यासाठी ह्या सर्व गोष्टींचा फार उपयोग झाला वेगवेगळ्या तऱ्हेने.
हं.
म्हणजे स्त्री म्हणून जेव्हा तुम्ही म्हणता की स्त्री पुरुषांनी खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे किंवा साथ दिली पाहिजे एकमेकाची, पण हे फक्त बोलण्यापुरतंच असतं तसं बघायला गेलं तर.
हं. हं.
जेव्हा तुम्ही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये जाता किंवा मी अजूनही म्हणेन की राजस्थानच्या कुठल्याही खेड्यापाड्यात जा तुम्ही, तुम्हाला वेगळे अनुभव मिळतात त्या बाबतीत. कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये अजूनही असंच समजलं जातं की त्या बाईने प्रगती केली ना म्हणजे तिने काहीतरी वेगळं हे केलं असेल, तिचं टॅलेंट, तिची हुशारी, तिचं क्वालिफिकेशन वगैरे ह्या गोष्टी नंतर बघितल्या जातात.
हं.
मी हेही म्हणेन म्हणजे आत्ता ती परिस्थिती बऱ्या प्रमाणात सावरलेली आहे, सुधारलेली आहे, पण हा प्रकार आहेच. तर ते जे खांद्याला खांदा लावून जे आहे ते जर झालं आणि एक व्यक्ती म्हणून बाईला ओळख मिळाली तर मला वाटलं यासारखी कुठली अद्वितीय गोष्टच नसेल.
हं. हं.
म्हणजे सगळ्यात गोष्टी सुचारूपणे चालण्यासाठी किंवा अतिशय व्यवस्थित चालण्यासाठी यासारख्या काही आणखीन उपाय नसेलच.
खरंय, खरंय. पण ह्यालाच जोडून मी तुम्हाला विचारतोय की तुम्ही जो PhD प्रबंध केला, भारतीय समाज, हिंदी सिनेमा और स्त्री.
बरोबर.
आता सिनेमाचं जग म्हणजे माहिती आहे आणि स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन वगैरे वगैरे वगैरे.
अगदी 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 अगदी.
तुम्हाला काय ह्याच्यातून म्हणजे काय म्हणू आपण, तथ्य काय आढळली हे सगळं संशोधन करत असताना, सारांश काय ह्याचा सगळा?
सारांश एवढाच आहे की बाईने फार वेगळं आयुष्य जगलेली आहे एक स्त्री.
हं.
म्हणजे मी त्याच्यात बराच मोठा माझा कॅनव्हास फार मोठा आहे त्याचा.
हं.
पाषाण युगापासूनच्या स्त्रीला मी घेतलंय, जेव्हा ती स्त्री फक्त टोळीने राहायची आणि ती प्रमुख असायची त्या टोळीची.
अरे वा. हां, हां. बर. बर.
शिकारीवर तिचा पहिला प्रहार असायचा, शिकार ती पहिल्यांदा करायची आणि शिकारीतला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा हिस्सा तिला मिळायचा.
हं, हं.
तिच्यासाठी नाती गोती हा प्रकारच नव्हता, कारण ती सर्वस्व असायची.
हं.
तिथून तिची जी वाटचाल सुरू झाली आणि मग शेतीप्रधान, समाजप्रधान सगळं होत गेलं आणि बाई हळूहळू मागे पडत गेली.
हं, हं.
मधला काळ तर अतिशय वाईट होता, पण परत मी म्हणेन काही असेही पुरुष होते जे स्त्रियांना आपल्याबरोबर घेऊन चालण्याच्या उद्देशानेच समाजात काम करत होते.
हं. हं. हं.
त्या सगळ्यांच्या प्रयत्नाने, स्त्रियांच्या प्रयत्नाने परत स्त्रीला हळूहळू पुढे येण्यासाठी मदत केली गेली किंवा प्रोत्साहन दिलं गेलं.
हं. हं.
आणि आता अशी बऱ्यापैकी स्थिती आहे की कधी कधी असं वाटतं की स्त्रीच थोडीशी पुढे चालली की काय असं वाटू लागतं कधी कधी.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि त्यामुळेच स्त्रीला नेमकं काय हवंय हा एक सगळ्यात मोठा प्रश्न समोर येतो आपल्या, की मी अनेक स्त्रियांशी बोललेली आहे, कारण जनसत्तामध्ये 4.5 वर्ष मी स्त्रीला समर्पित कॉलम चालवला, तर अनेक स्त्रियांना मी भेटली वेगवेगळ्या फील्डमधल्या, म्हणजे ती एक भिकारी पण होती, एक एक्झिक्युटिव्ह होती, एक इंडस्ट्रियलिस्ट होती, अशा अनेक स्त्रियांना मी भेटले.
हं. हं, हं. बरोबर.
फक्त प्रत्येकीकडून मला एकच कळलं की एक व्यक्ती म्हणून तिला ओळख हवी आणि ती ओळख तिला मिळाली तर तिच्यासाठी मला वाटतं आभाळही ठेंगणं असेल.
हं. बरं, साहित्य जगताबद्दल मला असं विचारायचं आहे की गेली जवळजवळ 35-40 वर्ष तुम्ही मराठी साहित्य आणि हिंदी साहित्य ह्या दोन्ही दुनियांमध्ये तुमचा वावर आहे.
हां, बरोबर.
हां, तुम्हाला काय आढळतं? काही साम्य, काही फरक?
मराठीचं साहित्य जे आहे ना, मराठी साहित्य अतिशय छान आहे आणि त्याच्यात वेगवेगळे प्रयोगही होतात, पण अजूनही मराठीला अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतंय.
हां. बरं. हं, हं.
एक विवा शिरवाडकर, विंदा करंदीकर किंवा पु ल देशपांडे, जयंत दळवी किंवा विजय तेंडुलकर हेच मराठी साहित्य नाही आहे, त्याच्याही पलीकडे आहे आणि त्याची फार परंपरा फार जुनी आहे.
हं. हं, हं. हं. हं.
आणि आत्ता जे काही आपण वाचतो लिहितोय ते कितपत त्या काळाला अनुसरून आहे.
हं. हं.
नवीन नवीन प्रयोग होत आहेत, नाही असं नाही, पण ते फारच कमी प्रमाणात होतात असं मला वाटतंय.
हं. हां.
आणि हिंदीमध्ये काय चाललंय, त्याचा कॅनव्हासही मोठा आहे, हां, आणि बरंच काय काय वेगवेगळ्या तऱ्हेने घडलं जातंय, वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत आणि तिथे थोडीशी एक मला वाटेल असं की थोडंसं जे मोकळं आकाश आहे असं मला वाटतं,
समकालीन खूप आहे. हं. बरं, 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 बरं. हां. अच्छा.
कारण कदाचित मी तशी मराठीतली जरी असली तरी आता असं झालंय की माय मरो मावशी असं म्हणतो ना आपण, तसा प्रकार आहे की ही मावशी जी आहे हिंदी ती जरा जास्त माझ्यासाठी जवळची झालेली आहे.
हां. <chuckles> बरोबर, बरोबर. बरोबर. तुम्ही एक मोठा प्रकल्प केला, शिव और शिवालय.
हां
तर त्याबद्दल सांगा ना थोडं, म्हणजे लोकांना कळेल की काय मोठे-मोठे प्रकल्प हिंदीमध्ये होऊ शकतात.
हां, मला म्हणजे आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाची फेलोशिप आहे, टागोर फेलोशिप.
हं, हं.
मी त्याच्यासाठी काय प्रवेश अर्ज करायचा असतो असं म्हणतात, मी करायला तयार नव्हते, पण माझा एक जो कलिग होता तो मला म्हणाला कर ना म्हणे, करायला काय हरकत आहे.
हं.
मी म्हटलं नाही नाही, तिकडे सांगता येत नाही का आपलं होईल की नाही.
हं, हं.
आणि शेवटचा दिवस होता आणि मी हे सबमिट करून टाकलं, म्हणजे शिव आणि शिवालय ज्ञात से अज्ञात तक.
ज्ञात से अज्ञात तक.
म्हणजे शिव म्हणजे आपण देव मानतोच, आपला देव आहेच, आपण तसे सश्रद्धच असतो, पण ती एक शक्ती आहे, ती वेगळ्या तऱ्हेने काम करते आणि फार अनादी अनंत कालापासून ती काम करते.
बरोबर. बरोबर. हं, हं.
असं ते एक माझं थोडंसं वेगळं थोडंसं पर्स्पेक्टिव्ह होतं.
हं.
आणि आश्चर्य वाटलं मला की मला महिन्याभरातच पत्र आलं एशियाटिक सोसायटीकडून की तुमचं हे फेलोशिपसाठी झालेलं आहे आणि तुम्ही रिसर्चला सुरुवात करा.
बर.
मग सुरू झाली वेगळी एक थोडीशी ही, आणि ते झालाही.
हं.
म्हणजे मला थोडंसं वेळ लागला, 2.5 वर्ष, कारण मध्ये कोविड वगैरे पण आलं ते, 2.5 वर्ष लागली 2च्या ऐवजी.
हं. हं.
पण त्यांनी मला परमिशन दिली होती, म्हणजे तुम्ही चालेल म्हणून. आणि अतिशय वेगळ्या तऱ्हेने तो थोडासा रिसर्च झाला प्रकार.
हं, हं.
आणि जेव्हा तो रिसर्च झाला, टाइम्स ऑफ इंडियाचे एक सद्गृहस्थ आले होते, ते म्हणाले आम्ही ह्याला प्रकाशित करतो.
हं.
मी म्हटलं नाही हो, असं ते हा रिसर्चचा प्रकार आहे, त्यांची परवानगी घ्यावी लागेल.
परवानगी पाहिजे. हं, हं.
तर ते म्हणाले नाही, तुम्ही ईमेल टाकून तर बघा. आणि ईमेल टाकला आणि 4 दिवसांनी मला उत्तर आलं की तुम्ही हे प्रकाशित करू शकता.
अरे वा. हं, हं.
आणि टाइम्स ऑफ इंडियाने ते हिंदीमध्येही प्रकाशित केलं आणि इंग्लिशमध्येही प्रकाशित केलं.
हं.
आणि मला वाटतं मराठी किंवा हिंदीच्या लेखकाचं टाइम्स ऑफ इंडियाने हिंदी आणि इंग्लिशमध्ये एकत्रच प्रकाशित करणं हा प्रकार फार नाहीच घडलेला असावा.
हां. आणि शिस्तबद्ध काम करण्याची एक म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून तुमच्यावर बालपणी तुम्ही सांगितलं मास्तरांनी लावलेली आवड, संस्कार, शिस्त <laughs> म्हणजे शिस्त, तर शिस्तीत काम करावं लागतं.
हां, अगदी अगदी, शिस्त म्हणजे शिस्त, अगदी अगदी बरोबर.
अशी तुम्ही खूप कामं केलेली आहेत, म्हणजे हेच फक्त नाही. तुम्ही सुलभाजी मराठीतल्या अनेक महत्त्वाच्या साहित्यकृती या हिंदीमध्ये नेलेल्या आहेत आणि एक नामवंत अनुवादक म्हणून आज तुम्ही प्रस्थापित आहात.
हो.
पार्टी महेश एलकुंचवार यांचं नाटक हे खूप गाजलेलं नाटक आणि त्यांच्या सुरुवातीचं नाटक ते
हो, अगदी अगदी.
ओळखले जाऊ लागले एलकुंचवार की ह्या नाटकाने की नाटककार एक मोठे आहेत म्हणून, ताकदवान. त्याचा अनुवाद करताना तुम्हाला काय अनुभव आला हिंदीमध्ये नेताना पार्टी?
पार्टीला NFDCचा हा प्रोजेक्ट होता.
बरोबर.
NFDCने मला सांगितलं की तुम्ही दिल्लीला या आणि हा तुम्ही ह्याचा अनुवाद करा, कारण त्यांना ते लगेच त्याचं मंचन करायचं होतं म्हणून.
हं, हं, हं.
आणि अमर्त्य सेनची भगिनी त्याचं डायरेक्शन करत होते आणि मी अनुवाद करून द्यायचा आणि त्यांनी तो डायरेक्ट करायचा आणि हे करायचं, असं चाललं होतं. 6 दिवसात त्याचं ते अनुवाद वगैरे झाला सगळा. आणि त्यावेळेला मला वाटतं केंद्रे होते, वामन केंद्रे तिकडे होते.
बर.
आणि तो अनुवाद झाला, त्याचं मी रिहर्सल्स वगैरे पण बघितल्या तिकडे आणि मी परत आले. त्यानंतर मला एक दिवशी एलकुंचवारांचा फोन आला. मला म्हणाले, सुलभाताई मी महेश एलकुंचवार बोलतोय, पार्टी नाटकाचा अनुवाद मला मिळाला आणि मला वाटतं वसंत देवानंतर एवढं कलोकियल अनुवाद करणारे तुम्हीच आहात.
अरे वा वा वा,
तुम्हाला खरं सांगतो महेशजी, मला वाटलं की माझे सगळे श्रम सार्थक झाले सगळं.
मोठं मोठं ॲप्रिशिएशन. म्हणजे एलकुंचवारांसारख्या मोठ्या नाटककाराने असं तुम्हाला प्रशस्ती द्यावी, याच्यामध्ये तुमचं <laughs> अनुवादाचं सगळं भरून पावलं म्हणायचं नाही का?
येस, नाही भरून पावले, खरी गोष्ट आहे. आणि आता ते प्रकाशितही झालं.
खरंच. तसंच तुम्ही एक मोठं काम केलं म्हणजे व्हटकरांची कादंबरी, अशोक व्हटकरांची गाजली, तिच्यावर मराठीमध्ये सिनेमा पण आला.
हां, अशोक वटकरांची. हो हो, 72 मैल.
तर हो, राजीवने केला तो, राजीव पाटीलने.
येस,
आणि 72 मैलांचा प्रवास, बरोबर?
बरोबर, अगदी
त्याचं तुम्ही 72 मैल असं अनुवाद केला.
बरोबर,
आणि हा 3 दिवसांचा प्रवास आहे, ती राधाक्का आहे, तिचा जो संघर्ष आहे त्यातला, तर तुम्हाला काय वाटतं, तो काय अनुभव आहे?
अगदी अगदी. राधा का असुक्या.
अनुभव म्हणजे त्या राधाक्काचा अनुभव आणि त्या नायिकेच्या कॅरेक्टरमध्ये शिरून तुम्ही केलेला अनुवाद.
नाही, तुम्हाला खरं सांगू का, 72 मैलचा अनुवाद करताना ना त्याची भाषा काय असावी ह्यात माझे 6 महिने गेले.
हं. हं.
मला नेमकी भाषाच मिळत नव्हती, कुठल्या भाषेत त्याचा अनुवाद करावा, कारण ब्रज म्हणा अवधी म्हणा ते जमणारच नव्हतं, कारण सातारा, सांगली किंवा कोल्हापूरकडची ती भाषा होती, म्हणजे आपली जे क्षेत्रीय भाषा ते थोडंसं त्याचं एक वेगळं हे असतं ते, आणि ह्या म्हणजे त्याचं वातावरणच वेगळं होतं. गजानन चव्हाण, डॉक्टर गजानन चव्हाण पुण्याचे होते, त्यांनी मला म्हणाले की अनुवाद करायचा आहे, तुम्ही करणार आहात.
हं. हं.
म्हटलं हो. 6 महिने मी अस्वस्थ होते अक्षरशः की कुठल्या भाषेत हिला पकडू मी. असंख्य प्रयत्न केले पण नाही जमलं. आणि एक दिवशी मी अशीच संध्याकाळी अशी बसली होती, ऑफिसमधून आले, काय करू काय करू, आणि एक ओळ मी अशी कागदावर लिहिली आणि मला माझी भाषा मिळाली.
हं. अरे वा!
त्या कादंबरीची किंवा त्या कादंबरीसाठी करण्याचं जे अनुवाद होता त्याची मला भाषा मिळाली.
हं, हं.
मग सगळं सोपं झालं.
हं.
जवळजवळ 1.5 ते 2 महिन्यात त्याचा अनुवादही झाला, प्रकाशनही झालं. प्रकाशनाला नारायण सुर्वे होते, विश्वनाथ सचदेव होते, डॉक्टर दामोदर खडसे होते, सगळी मोठी मोठी माणसं होती आणि अतिशय सुंदर अनुवाद त्याचा झाला. ह्याचं मी हे का सांगते तुम्हाला, कारण डॉक्टर विश्वनाथ प्रसाद तिवारी ह्यांचा मला फोन आला एकदा सकाळी 9 वाजताना.
हं, हं. हं, हं.
तेव्हा मी बँकेत नोकरी करत होते. म्हणाले, आप ही सुलभा जी हो? म्हटलं हां. ये 72 मील का अनुवाद आपने क्या किया है?
अच्छा.
मी थोडीशी घाबरले, म्हटलं मोठा माणूस, कारण ते साहित्य अकादमीचे अध्यक्ष होते त्यावेळेला.
हो, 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 हो.
म्हटलं सर कुछ गलत हुआ है क्या? म्हणे नहीं नहीं, इतना अच्छा अनुवाद आपने किया है कि मैं सुबह 3 बजे तक पढ़ता रहा उस उपन्यास को और आपको फ़ोन करना चाहता था इमीडिएट, लेकिन नहीं कर पाया क्योंकि सही नहीं लगा मुझे, इसलिए सुबह आपको फ़ोन कर रहा हूँ.
ओह!
बहुत ही बेहतरीन अनुवाद किया आपने, मैं रो दिया 2-4 बार पढ़ते पढ़ते. आणि हे एवढंच नाही, त्यांनी मला 2 पानाचं पत्र लिहिलं त्यानंतर, आणि ते पत्र अजूनही माझ्या संग्रही आहे.
क्या बात! क्या बात! क्या बात!
कारण हे कसे ह्या गोष्टी आहेत, किंवा महाश्वेता देवींनी त्याचं कौतुक केलं होतं. म्हणजे ह्या गोष्टी आहेत तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी फार प्रोत्साहन देतात, एक नवीन बळ देतात.
एक लेखिका म्हणून तुम्ही स्वतःला सिद्ध केलं, अनुवादिका म्हणून सिद्ध केलं, तसंच एक संपादक म्हणून, म्हणजे साहित्य जागर नावाचं वार्षिक दिवाळी तुम्ही कितीतरी वर्ष चालवलं, 25 वर्ष जवळजवळ.
अगदी अगदी 25 वर्ष काढला.
हे एकट्याचं म्हणजे धाडसच तुम्ही आणि तुमच्या मिस्टरनी श्रीकांत कोरे यांनी आणि इतक्या पर्यंत आणून ठेवलं, म्हणजे रौप्य महोत्सवी वर्षापर्यंत.
श्रीकांत. हो.
पण सध्या ते बंद आहे. तुम्हाला काय वाटतं, ते परत सुरू करावं वगैरे?
नाही, सुरू करायची फार इच्छा आहे, पण सगळ्याच गोष्टीला आर्थिक बळही लागतं वेगळ्या तऱ्हेने.
हं, हं. हं, हं.
आम्ही तो आत्मकथन विशेषांक काढला जवळजवळ 10 ते 12 वर्ष आणि त्यात अतिशय मोठमोठ्या व्यक्तींची आत्मकथन आम्ही केली, म्हणजे साहित्यिक, राजकारणी, वेगवेगळ्या फील्डमधले, म्हणजे पतंगबाज माणसाचंही आम्ही घेतलं आत्मकथन, व्हाईस ॲडमिरल आवटींचं घेतलं, श्रीनिवास खळे, दाते, अनुराधा पौडवाल, गीतांजली अय्यर, अशी ही काही नावं सांगते तुम्हाला मी, बॅरिस्टर अंतुले, तर ह्या सगळ्यांचे आम्ही असे वेगवेगळी किंवा गौतम राजाध्यक्ष आत्मकथनं केली आणि अतिशय वेगळे अनुभव मिळाले.
हो. क्या बात है! हो, हो.
कारण ही प्रत्येक मोठी माणूस जो असतो, प्रत्येक मोठा माणूस, त्याची काहीतरी वैशिष्ट्य असतं आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या सहवासात येता तेव्हा तो माणूस तुम्हाला काहीतरी देऊन जातो वेगवेगळ्या तऱ्हेने. आणि तसं ह्या माणसाने अनेक गोष्टी मला दिल्या. एक व्यक्ती म्हणून माझा विकास घडण्यात ह्या लोकांचा अतिशय मोठा वाटा आहे असे मी.
हो. त्याचं काही निवडक हे सुद्धा करता येईल संकलन, म्हणजे पुढे मागे.
हां, सकळांचा परिमळू म्हणून माझं एक पुस्तक काढलं विजय प्रकाशनाने, त्यात 10 लोकांचं आम्ही घेतलं, पण ते आता फार मोठं आहे, 10-11 वर्षांचा कालावधी आणि वेगवेगळ्या लोकांची आत्मकथनं.
बरं. बरं. आता या संवादामधला शेवटचा प्रश्न तो नेहमी असतो की पुढे काय, म्हणजे काही तुमचे संकल्प असतील तर त्याबद्दल सांगा थोडं.
महेशजी, माझी वाटचाल मराठीतून हिंदीत झाली. मी इकॉनॉमिक स्टॅटिस्टिकची ग्रॅज्युएट आहे, मराठी मीडियममधून शिकलेली आहे. हिंदीचा माझा दुरान्वयाने संबंध नव्हता, पण हिंदी आली माझ्याकडे आणि मी तिच्याकडे गेले आणि हिंदीमध्ये एक वेगळं हे झालेलं आहे, ओळख झालेली आहे. आता म्हणाल तर अशी वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत माझ्याकडे, वेगवेगळे मी करते, पुस्तकं पण लिहिते. मराठीत 3 पुस्तकांचं काम चालू आहे.
अरे वा.
एक कथासंग्रह आहे, एक चौकटी बाहेरचे म्हणून 4 लोकांचं शब्दचित्र आहे आणि एक आहे अमेरिकेवरच्या थोडंसं अमेरिकन अनुभवांवरचं एक आहे.
बरं. बरं. अनुभवांचं कथन.
अशी 3 पुस्तकं मराठीची माझी काम चालू आहे.
बर बर बर.
हिंदीमध्ये एक आहे नायिका म्हणून चालू आहे, जे स्त्रियांच्या वेगवेगळ्या संघर्षांवर आणि स्त्री व्यक्तित्वावर आधारित आहे. आणि दुसरं एक जंगल डायरी म्हणून आहे.
अरे वा. मोठे संकल्प आहेत आणि महत्त्वाचे संकल्प आहेत.
हां, येस.
तुमच्या ह्या सर्व साहित्य प्रवासाला, पुढच्या वाटचालीला आमच्या प्रेक्षकांतर्फे सुद्धा शुभेच्छा, माझ्यातर्फे सुद्धा शुभेच्छा. आणि इथे तुम्ही आलात, ही सगळी वाटचाल सांगितलीत मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद महेशजी, धन्यवाद सर्व प्रेक्षकांचे आणि दूरदर्शनचेही.